दाखल झाले, ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, dysp इथं महत्वाचे आपले अधिकारी आहेत, ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले साहेब शेतकऱ्यांवर, त्यांच्या बाबतीमध्ये आपण काय निर्णय करणार आहात? त्यांना आता आम्ही काय सांगायचं? त्यांना घराच्या बाहेर पाठवायचं आहे का त्यांना तुमच्या कचेरी म्हणजे आरोपी म्हणून तुमच्याकडे आम्ही जेलमध्ये पाठवायचं? आम्ही काय केलं पाहिजे, काय सांगितलं पाहिजे तुम्ही?
दहा तारखेची जी काही घटना घडली त्या संदर्भामध्ये सतरा तारखेला फॉरेस्ट डिपार्टमेंटनी पोलीस डिपार्टमेंटकडे ओतूर पोलीस स्टेशनला लेखी तक्रार दिली. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हणलं होतं की ती महिला महिलेचा गळा दाबलेला आहे, ती सिरियस आहे. त्याप्रमाणे तो गुन्हा दाखल झालेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये दोषी असेल तर त्याच्यावर चार्जशीट जाईल, दोषी नसेल तर त्याला त्या गुन्ह्यातून वगळण्यात येईल. पूर्ण तपास झाल्याशिवाय मी आता काही सांगू शकत नाही, परंतु तपास चालू आहे एवढंच मी आपल्याला सांगत आहे.
माझं आपल्याला असं सांगणं आहे, इथे हे दोन अधिकारी एकत्र मिळून ह्या दोघांनी आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले असे आमची भावना आहे सर्वांची. खरे खोटे आहे? आणि जर यांना असं वागायचं असेल आणि यांना अजून तपासायला पुढे जायचं असेल तर आम्ही बहात्तर तासाच्या आतमध्ये पोलिसांना सुद्धा घेराव घालायला आम्ही मागे पुढे बघणार नाही. आणि याच्यामध्ये आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर याचा आक्रोशाची सगळी जबाबदारी प्रशासनाला उचलावं लागेल. आमचा सर्वसामान्य माणूस शेती करायला देणं घरचा माणूस नाही, अशा माणसाला एका ह्या आरोपामुळे आज घराच्या बाहेर बेदखल व्हावं लागतंय. त्याची लहान मुलं त्याच्या घरामध्ये आहेत, त्याची बायको आहेत, आणि अशा परिस्थितीत जर कायद्याचा जर समजा बडगा जर बिगर कुठलाही आरोप न करता जर सर्वसामान्य जर उचलला जात असेल, आणि मी आज सांगतो फॉरेस्टला, तुमच्या डोक्यात असेल ना की असं वागून आम्ही जनतेला भयभीत करू, मी तुम्हाला त्यांना सांगतो आजच या अधिकाऱ्याच्या साक्षीने ही शिवछत्रभूमीची छत्र छत्रपती शिवरायांची भूमी आहे, इथला एकही मावळा तुमच्या या चुकीच्या कायद्याला घाबरणार नाही, हे मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो.
शेतकरी एकजुटीचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी धर्मवीर संभाजी महाराज की. शेतकरी एकजुटीचा.